नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. मजलेगावच्या हद्दीत लक्ष्मी मागासवर्गीय संस्थेत चोरी करत असताना चार महिलांना रविवारी मध्यरात्री दोन वाजता हातकणंगले पोलीस ठाण्यातील गस्ती पथकाने पकडून कारवाई केली. याबाबतची तक्रार रविवारी सकाळी हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील मजलेगावच्या हद्दीमध्ये लक्ष्मी मागासवर्गीय औद्योगिक संस्था आहे. हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीत रात्रीची गस्त चालू असताना या लक्ष्मी मागासवर्गीय संस्थेत काही महिला रात्री दोनच्या दरम्यान चोरी करत असल्याची माहिती हातकणंगले पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून हातकणंगले पोलिसांनी चोरी करण्याच्या प्रयत्नात असलेल्या महिलांना रंगेहात पकडून ताब्यात घेतले. याबाबत लक्ष्मी औद्योगिक संस्थेचे विकास तातोबा घाटगे यांनी रविवारी सकाळी हातकणंगले पोलिसात फिर्याद दिली. या प्रकरणी मंगल मोहन गोसावी वय वर्षे पंचेचाळीस, रेखा विनोद गोसावी वय वर्षे चाळीस, दोघी राहणार एम एस ई बी समोर हातकणंगले, अक्काताई उत्तम जुवे वय वर्षे पन्नास, कल्पना सुभाष गोसावी वय वर्षे पन्नास, दोघी राहणार गोसावी गल्ली लक्ष्मीमाळ हातकणंगले या महिलांवर हातकणंगले पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करीत आहेत. दरम्यान एकूणच हातकणंगले तालुक्यामध्ये चोरट्याने धुमाकूळ घातला असून सर्वच पोलीस ठाण्यांना आवाहन निर्माण केलं आहे. नागरिकांनीही जागृत राहणे गरजेचे आहे. पोलिसांच्या गस्ती पथकाबरोबरच प्रत्येक गावात नागरिकांनी गस्त सुरू करणे गरजेचे बनले आहे.